कर्जमाफीकडे आस लावून बसलेल्या आपल्या सर्व शेतकरी बंधूंनो नमस्कार. सध्या शेतकऱ्यांची एकच चर्चा असते, ती म्हणजे विमा, थकीत विमा कधी मिळणार आहे आणि दुसरी म्हणजे कर्जमाफी कधी होणार आहे. तर विमा कधी भेटणार आहे याचा व्हिडिओ आपण बनवला आहे, तो आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आज आपण शेती कर्जमाफीवर बोलणार आहोत. मित्रांनो, आपण जर आज यूट्यूबवर सर्च केलं तर कर्जमाफी इतके व्हिडिओ दिसतील, असं वाटतं की आत्ता लगेच आपल्या खात्यावर पैसे येणार आहेत. यूट्यूब चॅनलवाले असं काही दाखवतात की शेतकरी लगेच आस लावून बघत बसतो. मित्रांनो, शेती कर्जमाफी आहे ती ती जर एवढ्या सहजासहजी भेटत असती तर आपली लोकशाही कसली, नाही का? दोन चार आंदोलनं, दोन चार शेतकऱ्यांचे जीव, नंतर बैठका, अधिवेशन, आश्वासन, आणि एवढं करूनही जर निवडणूक असेल, मतदान प लागत असेल तर कुठे कर्जमाफी? ही सत्यता आहे आणि हाच इतिहास आहे. तरी पण शेतकऱ्यांना एक अपेक्षा असते. ज्या शेतकऱ्यांचा बँक बॅलन्स आहे, जे तग धरू शकतात त्यांचा विषय नाही, पण ज्या शेतकऱ्यांनी उसनवारी केलेली आहे, सावकाराकडून कर्ज घेतलेलं असतं, सहा महिने एक वर्षांनी त्यांना शेतीतून पीक उत्पन्न भेटणार आहे, अशा शेतकऱ्यांना मात्र खरंच कर्जमाफीची खूप गरज असते आणि हाच मुद्दा शासनाने लक्षात घ्यावा अशी अपेक्षा आहे. असो, आज या घडीला शेती कर्जमाफी स्थिती काय आहे आपण समजून घेऊया. मित्रांनो, आंदोलन चालू आहेत, उपोषण चालू आहेत, उपोषण सुटतात, पुन्हा बसतात, आश्वासन पण भेटतं, पण पण लगेच शेतकऱ्यांना पैसे येत आहे का? नाही. इतिहासात असं कधी झालं आहे का? नाही. मग राजकारण्याकडून अपेक्षा ठेवून आपलं कर्ज वाढवण्यापेक्षा जेव्हा येईल तेव्हा होणारच आहे. एक तर विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक सध्या तरी नाहीत, यांच्या बैठका अजून दोन चार वर्ष चालेल, मग कुठं सरकार आश्वासन देईल, मग आश्वा अधिवेशनात प्रश्न मांडला जाईल, निवडणूक लागली तर कर्जमाफी. कोणतंही सरकार असो, हीच प्रोसेस आहे. सध्या तरी कर्जमाफी येईल असं काही वाटत नाही. अजून केंद्राकडे तरी प्रस्ताव गेला की नाही माहीत नाही, कारण कर्जमाफीला केंद्राची पण मान्यता लागते. वरून लाडक्या बहिणी, नमो यांचा लोड आहेच की. सध्या तरी नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन कर्ज म्हणून सरकारने सरकार हे देत आहे. मागील तीन वर्षाचा आपला डाटा काढून आपल्याला प्रोत्साहन कर्ज भेटत असतं.
असा जी आर सरकारी वेबसाईटवर आहे आणि याचा लाभ कोणाला घेता येणार नाही याची पण तरतूद केलेली आहे. सध्या तरी कर्जमाफी झाली तर दोन लाखापर्यंत होऊ शकते असं तरी एक अंदाज आहे, कारण सरसकट कर्जमाफी करण्याइतका सरकारकडे तरी पैसा नाही आणि तशी सिच्युएशन पण नाही, म्हणजे निव निवडणुका वगैरे नाहीत. मित्रांनो, मध्ये एक शेतकऱ्याचा नांगराला झुपलेला व्हिडिओ आला आला होता, तुम्ही बघितला की नाही माहीत नाही, पण आप खर नांगरणीसाठी पैसे नाही म्हणून स्वतः शेतकऱ्याने नांगराला स्वतःला जुंपले होते. माझी तर इच्छा अशी आहे की महाराष्ट्र सरकारने कर्जमाफी जेव्हा होईल तेव्हा होईल, पण अशा खरंच गरजू शेतकऱ्यांना स्पेशल तरतूद करून त्वरित मदत करायला पाहिजे. चला, कर्जमाफीविषयी खरी अपडेट जर काही मिळ मिळाली तर नक्की शेअर करेल. धन्यवाद.